आज आहे ना सगळे कार्यकर्ते गोळा झाले आणि आपण निघालो होतो मळ्यात.
ओ!
आणि कशी हवा लागते गाडीवर?
गार गार.
आणि तिथं गेलो तर काय होतं?
अरे, कार्यकर्ते तर आपल्या अगोदरच आले.
कार्यकर्ते आपल्या अगोदर आलते आणि त्यांना आपण घेऊन गेलो सगळ्यांना मुगाच्या वावरात. शेंगा कशा होत्या?
गोड गोड.
आणि त्याच्यानंतर काय नियोजन होतं?
खेळायचं.
काय खेळायचं?
कांदा फोडी.
आणि कोणाला घ्यायचं खेळायला?
नानाला.
कसा होता खेळ?
लय भारी.
कसं खेळलो आपण?
उड्या मारून.
उड्या कशा होत्या?
टनाटना.
टनाटना उड्या मारता मारता झाला एक कुटाना, स्वरा पडली उताना, स्वराच्या लागलं गुडघ्याला, त्याच्यातून आलं रागात. म्हणलं बघ माझ्या बी गुडघ्याला लागलंय, पण आता तुला घरी गेल्यावर मलम लावू. पुढा खेळ काय होता?
रेसिंग.
मग रेसिंग लावली, कोण जिंकलं कोण हारलं याच्यापेक्षा मजा लय आली. मग मजा आल्यानंतर शेवटच्या आपल्याला एक गोष्टीच्या आतुरतेने वाट बघत होतो, ती म्हणजे बैलगाडी झुपायची वाटच बघत होतो.
बैलगाडी.
आणि मोंटे इकडे कोंबड्या संघ खेळत होता, तवर बैलगाडी झोपली आणि पोरांना दिलं ना बैलगाडीत बसून. अरे कसे सीट कसं आहेत बैलगाडीचे?
मऊ मऊ.
मऊ मऊ सीटावरती बसले सगळे, निघाले गावाकडे. पोरांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला ना तर लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. हे जीवन कुठं आहे? फक्त गावाकडं.
गावाकडे.
अय, आवाज एकदा.
ओ!
आणि खरंच खूप मजा आली, सगळ्यांना घेऊन मी आलो घरी. धन्यवाद, जय महाराष्ट्र.